शंभर दिवसात वीस लाख घरकुलांना मान्यता देणार, मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली माहिती. ग्रामविकास मंत्रालयाचा पदभार स्वीकारताच घेतला निर्णय. ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्रालयाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेसाठी काम करण्याची संधी मिळाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण भागासाठी विविध संकल्पना राबवण्यावर भर देणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार येणाऱ्या शंभर दिवसात वीस लाख घरकुलांना मान्यता देणार असल्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितले. मंत्रालयात मंगळवारी महापुरुषांना अभिवादन करून जयकुमार गोरे यांनी ग्रामविकास खात्याचा पदभार स्वीकारला. यावेळी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार राहुल कुल, आमदार सचिन पाटील, भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. गोरे म्हणाले, येणाऱ्या काळात मंत्रिपदाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील सोयी सुविधा आणखी सुधारण्यावर भर देणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार गरिबांना घरकुल मिळण्यासाठी शंभर दिवसात वीस लाख घरकुलांना मान्यता देण्यात येणार आहे. शंभर दिवसांच्या कार्यक्रमाचे उद्दिष्ट ठेवून वेगाने निर्णय घेऊन ग्रामविकासाच्या सर्व योजना प्रभावीपणे राबवणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्वाकांक्षी लखपती दीदी योजना प्रभावीपणे राबवून हे उद्दिष्ट शंभर दिवसात पूर्ण करणार आहे. बचत गटांच्या माध्यमातून महिलांचे सक्षमीकरण करण्यासाठी आणखी पन्नास लाख लखपती दीदी होणार आहेत. जयकुमार गोरे यांनी ग्रामविकास मंत्रालयाचा पदभार स्वीकारताच कामांचा धडाका सुरू केला. ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन कामकाजाचा आढावा घेतला. अधिकाऱ्यांना सूचना करून शासनाच्या विविध योजना प्रभावीपणे राबवण्याचा रोड मॅप तयार केला. त्यांनी मंत्रालयात पदभार स्वीकारताच माण खटावसह सातारा जिल्ह्यातूनही त्यांचे अभिनंदन करण्यात आले.